जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो, सोयाबीन कापूस अनुदान यासाठी तुम्हाला लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. माहिती काय आहे सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन. मित्रो हो, खरीप हंगाम तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ही ई के वाय सी केली नाही त्यांनी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून आपली ई के वाय सी करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. मित्र हो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य अन्य राहील असे आवाहन करण्यात आले होते. आता हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारांपैकी अडुसष्ट लाख खातेदारांनी आपले आधार संमतीपत्र दिले नाहीत. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत सेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट लाख आधार क्रमांक जोडले आहेत, त्यांचे ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त एकवीस पॉईंट अडतीस लाख खातेदारांनी त्यांचे आधार ई के वाय सी करणे आवश्यक आहे. यापैकी दोन पॉईंट तीस लाख खातेदार यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ई के वाय सी पूर्ण केली आहे. आता या व्यतिरिक्त शिल्लक एकोणीस लाख खातेदार यांनी आपल्या या महालॉगिनच्या पोर्टलवरती जाऊन खालीलप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता मित्र हो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी करावयाची आहे त्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आली आहे. या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदारांच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी करतील. आणि तसेच शेतकरीसुद्धा स्वतः पोर्टलवरती जाऊन ओ टी पीच्या माध्यमातून देखील किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून देखील ही ओ जी ई के वाय सी आहे ती करू शकता किंवा सेवा सुविधा केंद्रात सी एस सीमध्ये जाऊन देखील तुम्ही ई के वाय सी करू शकता. याकरिता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा. नंतर मोबाईल प्राप्त ओ टी पी किंवा सी एस सी केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते ई के वाय सी पूर्ण करू शकतात. आता शेतकऱ्यांनी तात्काळ ही ई के वाय सी करून घ्यावे असे आवाहन देखील कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहेत. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहेत.